हाय हाय मित्रांनो, जय शिवराय. अरे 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 अरे, जय शिवराय मित्रांनो. पाणी पिता पिता आम्ही एका घरी रिकामी बसलो होतो आणि पाणी पिता पिता आम्हाला हा आमचा डोसक्याचा विचार आला होता की आम्ही चौघ मित्र एक व्लॉगचं चॅनल खोललेलं आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे Kharate vlogs. आम्ही चौघे मित्र आमच्या एका मित्राच्या घरी जमलेलो होतो. त्यातच हा एक येडेचाळे करणारा मित्र आढळला. त्यातच नंतर ते येडेचाळे करता वेळी आढळला, त्याला मी पकड शिवा देत. पण आम्हाला तर व्लॉग करायचा होता ना मित्रा, कारण ही आमची स्टार्टिंग होती आणि आमचा हे एक येडेचाळे करताना तर नुसतं व्लॉग करतो तर नुसतं मला बघत होता. हे एक येडेचाळे करणारा मित्र आणि हे आम्ही तिघ चौघ मिळून एक ब्लॉग बनताय मित्रांनो. मित्रांनो, आमच्या व्लॉगला संप आमच्या व्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा आणि तुमचा प्रतिसाद आमच्यासोबत चांगला राहू द्या याची मी अपेक्षा करतो. आजचा व्लॉग इथं थांबवतो. जय शिवराय.